नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अठ्ठावीस जानेवारी आणि अठ्ठावीस जानेवारी या दिवशी मंगळवार या दिवशी <clears throat> संध्याकाळी साडेसात सात वाजून सदोतीस मिनिटापासून आपलं जे अमावस्या आहे ते सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस जानेवारी साडेसहा वाजेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपलं जे अमावस्या आहे तो संपणार आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला नेमकी कोणती सेवा करायची असते, कोणता उपाय करायचे असतात, कारण अमावस्या हा खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. त्यामुळे आपण वर्षातला सर्वात मोठा अमावस्या जो आपला असतो, ज्या वेळेला आपण काय करत असतो, दिवाळी दिवाळी I mean Lakshmi पूजा जी आपण करत असतो, वर्षाची सर्वात मोठी अमावस्या, खूप मोठा सण असा आपण साजरा करत असतो. आणि यामुळे अमावस्याला आणि पौर्णिमाला या दोन्ही जे तिथी आहेत यांना अत्यधिक महत्त्व आहे. तर अमावस्या हा निगेटिव्हिटी शो करतो. आपल्याला सांगितलं जातं की अमावस्या आहे हे काम करू नको, अमावस्या आहे ते काम करू नको. सांगायचं तात्पर्य असं की अमावस्याच्या दिवशी कोणतंही नवीन काम तुम्ही जर सुरू करायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल आपण आपल्याला सुरुवात करायची आहे, तर आपण करत नाही. कारण अमावस्याला जे काही काम तुम्ही सुरू करणार आहे त्या दिवसापासून तुमचं जे काम आहे ते शंभर टक्के बिघडणार आहे. म्हणूनच म्हणलं जातं की पौर्णिमाला जे काम केलं जातं तर पूर्णत्वाला जात असते. म्हणजे पौर्णिमाला जे आपण काम सुरू करतो त्या दिवसापासून पौर्णिमेपासून सुरू करत असतो तर ते आपलं काम काय आहे पूर्णत्वाला जाते. म्हणजे तो काम आपलं सक्सेसफुल होतो आणि त्यामध्ये आपल्याला नफा मिळत असतो, चांगलं आपलं यशस्वी ठरतो तो काम. तर अमावस्या हा खूप महत्त्वाचा असतो. अमावस्याच्या वेळी पूर्ण ब्रह्मांडामध्ये जे निगेटिव्हिटी आहे ते खूप जास्त पसरली जात असते. इव्हन अमावस्या ज्या दिवशी असतो, समजा जर पाच तारखेला, आता सव्वीस तार एकोणतीस तारखेला अमावस्या आहे, तर त्याचा चार पाच दिवस आधीपासूनच त्याचा जे इफेक्ट आहे आपल्याला बघायला मिळत असतो. मग कोणतंही काम चार पाच दिवस आधीपासून सुद्धा ते काम करू नका. असंच नाही की अमावस्याच्या दिवशीच नाही, नाही त्याच्यात चार दिवसांनी अमावस्या आहे तरी सुद्धा ते काम, कोणतंही मोठं काम जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही करत असाल तर ते काम करू नका. इव्हन लग्न आहे, कोणताही मोठा काम असो, लग्न म्हणजे आयुष्यातलं सर्वात मोठं काम, ते सगळे कामं अमावस्याला किंवा त्याच्या चार पाच दिवस आधीसुद्धा नंतरसुद्धा करू नका. तर सांगायचं तात्पर्य की निगेटिव्हिटी खूप जास्त असते वातावरणामध्ये, त्यामुळे तुम्ही निगेटिव्हिटी म्हणजे जे नकारात्मक शक्ती असतात ना आपल्या ब्रह्मांडामध्ये, एक पॉझिटिव्ह शक्ती असते, एक नकारात्मक शक्ती असते. म्हणूनच पौर्णिमेला म्हणजे जेव्हा पूर्ण चंद्रमा असतो, म्हणजे पूर्ण पृथ्वीवरती पूर्ण ब्रह्मांडामध्ये पॉझिटिव्ह शक्ती, जे आपल्या एखादं काम आपण जे चांगलं करत असतो तर त्याला प्रोत्साहन करत असताना त्याला चांगल्या प्रकारे पार पाडण्याचं जे पॉझिटिव्ह शक्ती असतात, सकारात्मक शक्ती जी असतात त्याला मदत करत असतात आणि तो काम पूर्णत्वाला जातो. म्हणून तिथीचा हा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्याचप्रकारे अमावस्या हा लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा तेवढं चांगलं मानलं जातं. तर असे कोणते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे एक दोन, जे तुम्ही नक्कीच करायला हवं अमावस्या वेळी. तर तर अमावस्या हा पित्रांसाठी असतो आणि तुम्हाला माहिती आहे पितृदोष जर आपल्यावरती असेल तर ते कोणताही ब्रह्मांडामध्ये आपले ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ सुद्धा त्यात काहीच करू शकणार नाही. एवढा अवघड, एवढं कठोर हा पितृदोष आहे. आता पितृदोष आहे का नाही ह्याची कल्पना एक तुम्हाला कसं समजणार आहे की आपल्यावर पितृदोष आहे का नाही? जर तुम्हाला स्वप्नामध्ये सारखं पित्र येत असतील तुमचे, म्हणजे तुमचे जे एक्सपायर झालेले आहे, वडील आहे, आजोबा आहे, सासरे बुवा आहेत, असे जे कोणी असतील ते तुमच्या स्वप्नामध्ये जर येत असतील सारखे सारखे आणि ते तुम्हाला असं सॅड सॅड वाटत असेल किंवा त्यांना असं काहीतरी आजारी असल्यासारखं असं काहीतरी एक नवीन म्हणजे ते हॅपी नाही आहे त्यामध्ये, असं तुम्हाला काहीतरी स्वप्नामध्ये येत असतील तुमच्या पित्राबद्दल, म्हणजे ते नाराज आहे, म्हणजे पितृदोष आहे. तुम्ही एखाद्या कामामध्ये खूप वर्षापासून काम करत आहे पण ते तुमचं काम जर होत नसेल, काम मधातच अडकून गेलेलं आहे आणि तो पूर्ण होतच नाही आहे काम, तरी तो पितृदोष आहे. संतती आहे, काहीही रिपोर्ट सगळे नॉर्मल आहे तरी वंशवृद्धीमध्ये अडथळा येत असेल तुमच्या सुनेला किंवा तुम्हाला असं काहीतरी प्रॉब्लेम असेल वंशवृद्धीसाठी म्हणजे संतान प्राप्तीसाठी काही अडथळा येत असेल तर पितृदोष असतो त्यामुळे. त्यासोबतच घरामध्ये वातावरण जे आहे ते खूप कलश आहेत, घरामध्ये असतात ना भांडण तंटे, हेवादेवे, मारपीट जे काही आहे हे सगळ्या गोष्टी, मुलं ऐकत नाही, नवरा ऐकत नाही किंवा बायको ऐकत नाही, नवरा व्यसनी आहे, मुलांची चिडचिडपणा असे असतात, या सगळे जे आहे ते पितृदोषांचं कारण आहे. कारण आपले पितृ जर अशांत असतील तर आपल्याला शांती कधीच मिळणार नाही. घरात पैसा टिकत नाही हा सुद्धा पितृदोषाचा एक प्रमुख कारण आहे. तर अशा कोणत्याही घटना तुमच्या आयुष्यामध्ये होत असतील आणि आपल्याला वाटत असेल की असं का होत आहे, तर ते त्याचं मुख्य कारण असतो पितृदोष. तर आपल्याला पितृदोष पितरांसाठी अमावस्या हा खूप चांगलं ठरलं जातं. म्हणजे पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कधी काही उपाय जर कोणी सांगितलं गेलं, काही तुम्हाला करायचं असेल अन्नदान वगैरे, तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी करा, त्याचा तुम्हाला शतपटीनं फळ मिळणार आहे. तर काय करू शकणार तुम्ही, तर पितृदोषांसाठी सर्वात महत्त्वाचा जे आहे, सर्वात महत्त्व सर्वात आधी अमावस्या जे आहे ते अठ्ठावीस तारखेला आपल्याला संध्याकाळी चालू होतो, पण पूर्ण अमावस्या आपल्याला कधी भेटणार आहे, जे उगवतं सूर्याची अमावस्या आहे ते एकोणतीस जानेवारीला भेटणार आहे. म्हणजे अमावस्या एकोणतीस जानेवारीला आपण गृहीत धरणार आहे. तर एकोणतीस जानेवारीला जेव्हा तुम्ही स्नान वगैरे करणार आहे, आंघोळ केल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आंघोळी वगैरे स्नान झाल्यावरती सर्वप्रथम तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, तर दक्षिण दिशेकडे दक्षिण दिशेकडे तोंड करून तुमच्या पितरांना नमस्कार करायचा आहे मनापासून आणि तुमचे काहीही चुका झाल्या असतील तर त्यांना माफी मागा. कारण कितीही मोठा अपराध असो, कितीही समोरचा व्यक्ती रागात असो, आणि शेवटी ते आहेत आपले पित्र. पित्र म्हणजे आपले आजोबा असतील, आपले वडील असतील, आपले सासरे असतील, म्हणजे आई वडील कितीही नाराज असो, जर मुलं त्यांच्यासमोर माफी मागितली, त्यांना विनवणी केली तर ते नक्कीच आपल्याला माफ करतील. तर आपल्यालाही तसंच करायचं आहे दर अमावस्याला. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही रोज स्नान केल्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की तुमच्याकडून जे काही पाप झालेले आहे, जे काही दोष झालेले आहेत, ज्यामुळे त्यांना शांतता मिळत नाही आहे पितरांना, तर त्यासाठी तुम्हाला माफी मागायची आहे त्यांच्याकडून. तुमच्या जे काही चुका वगैरे झालेल्या आहेत त्यासाठी माफ करायचं आहे त्यांना, असं विनंती करायची आहे. आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्तीसाठी सुद्धा त्यांना म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती राहो, हे तुम्हाला त्यांना म्हणायचं आहे. रोज म्हणा, कधी ना कधी तर ते नक्कीच पघळतील. कितीही तुमचा तुमच्यावरती राग असेल, दोष असेल, ते ते यामुळे खूप, कारण तिकडे माणूस हळवं होतं ना, तिकडे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे खूप चांगल्या इझी होऊन जातात. माफी मागितल्यानं सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊन जातात. दुसरं आपल्याला काय करायचं आहे की नित्यसेवा ग्रंथामध्ये पितृसूक्त पठ पाठ हे असं दिलेलं आहे शेवटच्या पानावरती. तर ते पितृसूक्त पाठ आपल्याला रोज झालं तर तुम्ही रोज त्याचं वाचन करू शकता. पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे गौऱ्या असतात गाईच्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहे, त्यावरती थोडंसं तूप, साधू गाईचं तूप आणि काळे तीळ त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याची अग्नी पेटवायची आहे. आणि त्यासोबत पितृसूक्ताचा पाठ आपल्याला करायचा आहे, हवनयुक्त करायचा आहे. एक खूप छोटंसं आहे, खूप थोडं तूप लागणार आहे, खूप कमी वेळ लागणार आहे, याच्यामध्ये खूप काही असं हे नाही आहे, तर ते तुम्ही करा. खूप खूप म्हणजे खूप चांगला आहे हा पितृदोषासाठी, हा बेस्ट निवारण म्हणजे आपण बोलू शकतो. तर हा हवनयुक्त पितृ सूक्त तुम्ही पाठ करा. आणि पितृतुष्टीकारक जे स्त्रोत आहे ते फक्त हात जोडून त्यांना मनामध्ये स्मरण करून आपल्याला तो स्त्रोत म्हणायचा आहे. फक्त पितृसूक्ताचा जो पाठ आहे तो हवनयुक्त असणार आहे. खूप एक एक मिनिटाचाच फक्त काम आहे तो, आणि हा तुम्हाला करायचा आहे. म्हणजे खूपच म्हणजे आपले दोन टास्क होऊन जातात. भगवान शंकरची पूजा केल्याने सुद्धा जे पितृदोष आहे तो कमी होत असतो, म्हणून तुम्ही भगवान शंकरांची त्या दिवशी शक्य झालं तर रुद्र करा. पण सुरुवातीचे सगळ्या गोष्टी जे मी तुम्हाला सांगितले ते नक्की करा. शंकरांची पूजा जर नाही शक्य झालं तर एक लोटा जल तुम्ही त्यांच्यावर अर्पण करा आणि त्यांना पितृदोषासाठी मुक्तीसाठी त्यांना प्र त्यांच्याशी प्रार्थना करा त्यांना. आणि त्यासोबतच तुम्हाला रुद्र वगैरे नाही झालं तर फक्त एक लोटा जल तुम्ही अर्पण करू शकता. आणि या दिवशी जे गोरगरिबामध्ये दानधर्म करा, जेवढं शक्य झालं त्या तेवढं तुम्हाला दानधर्म या दिवशी करायचं आहे. तर हे काही होते जे तुम्हाला पितृ दोषापासून मुक्ती देणार आहे. आणि जर शक्य झालं अमावस्या दिवशी एक आपल्याला जे गंगामध्ये स्नान आपण जे म्हणत असतो, तर कोणत्याही नदीमध्ये कुठेही जाऊन म्हणजे जे जवळपासची नदी असतील किंवा ग गंगा गोदावरी, ते नाशिकमध्ये जसं गोदाघाट आहे तर तिकडे अमावस्याच्या दिवशी तुम्ही नक्की जा. बघा किती लोक म्हणजे खूप जण जे आहेत ते दीपदान करत असतात आपल्या पितरांच्या नावाने. तर अमावस्या हा चांगला असतं पितरांसाठी. तर या दिवशी आपण गंगेमध्ये जेही तुमच्याकडे नदी गंगा जे असेल तर तिकडे स्नान करायचं आहे आणि दीप जे आहे, दिवा आहे तो आपल्या पितरांच्या नावानं तो दीप दान करायचा आहे. तो पाण्यामध्ये आपल्या पितरांना स्मरण करून त्यांच्याशी माफी मागून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही आशीर्वाद नाही मागायचा आहे, सर्वात आधी तुम्ही माफी मागायची आहे की आपल्याकडून जे पाप झालेले आहे, जे दोष आहे पितरांचा, ते प्रभाव कमी व्हावं किंवा ते जे दोष नाहीसे व्हावं, आपण जे काही चुका केल्या त्यासाठी माफी मागा आणि त्यानंतर त्यांचा आशीर्वाद मागा आणि आपल्याला तो जे दिवा आहे तो दान करून टाकायचा आहे. त्या दिवशी तुम्ही संत मुनी जे घाटावरती असतात, जे आपले ऋषीगण वगैरे असतात त्यांचीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तोही पितृ दोषापासून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त करणार आहे. तर असे छोटे छोटे उपाय करून या दिवशी तुम्ही पितृदोषासाठी खूप अघोर, कारण पितृदोष सगळ्या गोष्टीचा एकच कारण असतो पितृदोष. दुसऱ्या सगळ्या गोष्टी सर्वात महत्त्वाचा पितृदोष आहे. मग त्यामुळे ह्याला असंच हे करू नका, नक्की यावरती तुम्ही सेवा करा, दर अमावस्याला करा, नक्कीच पितृदोषाचं निवारण होईल आणि तुमचे जे काही काम असतील ते सगळे काम पूर्ण होतील. आणि यासोबतच आता आई लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. आता पितृदोषाचा तर निवारण झालेलं आहे आणि आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया की आई लक्ष्मी ची सेवा आपल्याला कशी करायची आहे. तर अमावस्या.